श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, अतिशय महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे. अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की किती महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. बघा, उद्या आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा मग आपण या दिवशी प्रत्येकच जण काही ना काहीतरी सेवा तर करतच आहोत. आणि आता गुरुपौर्णिमा आहे तर आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असं म्हटलं जातं. या दिवशी आपण या काही उपाय जर केले तर खूपच प्रभावी ठरतात. बघा, या दिवशी आपण आपल्या मुलांसाठी जो काही उपाय करायचा आहे तो आपल्या मुलांसाठी करायचा आहे, अगदी आवर्जून. कारण की मुलांच्या जीवनातील जे काही समस्या आहेत त्या दूर व्हाव्यात आणि त्यांची अगदी प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, कारण की कधी कधी काय होतं, मुलं खूप अभ्यास करतात तरी देखील त्यांना ऐनवेळी लक्षात राहत नाही. मुलं खूप हट्टीपणा करतात, आईवडिलांचं ऐकत नाहीत, चिडचिडपणा करतात. या सर्व गोष्टी त्यांच्या दूर होण्यासाठीच उद्याच्या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आपल्याला प्रत्येकाच्याच बघा मुलांच्या बाबतीत काही ना काहीतरी समस्या असतात आणि त्याच दूर होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. यासोबत आपल्याला सेवा देखील करायच्या आहेत. बघा, तर मग तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता हा उपाय आईनं, वडिलानं, ताईनं, आईनं, आजीनं कुणीही केला तरी देखील चालेल. मात्र फक्त बघा, हा उपाय करताना अगदी नियमाने करा, कारण की कसं आहे, अगदी व्यवस्थित पद्धतीनं जर हा उपाय केला तर त्याचं फळ देखील आपल्याला तितकंच चांगल्यारीत्या आणि अगदी पटकन मिळून जातं. बघा, उपाय करत असताना मनामध्ये अगदी सकारात्मकता असू द्या, नाही तर किंतु परंतु आला की उपाय करण्याला देखील काहीच अर्थ नाही. बघा, आता आपला जर मुलगा समजा हुशार आहे खूप, पण कुठेतरी नकारात्मकता जर असेल त्याच्या अवतीभोवती, त्याच्या मधात कुठेतरी बाधा असेल तर त्यानं कितीही अभ्यास केला तरी उपयोग होत नाही. बघा, मग हा उपाय करताना अगदी सकारात्मक बोलायचं की समजा माझ्या मुलांना जे काही समस्या त्यांच्या जीवनामध्ये येतात, जी काही अडचणी येतात, जी काही बाधा असेल ते सगळं काही दूर होईल असा आपण विचार करायचा आहे. बघा, आणि आपण जो काही हा उपाय केला तर मग तो नक्कीच सफल ठरेल. प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल अगदी चांगलंच वाटत असतं असं नाही. त्यामुळे हा उपाय करताना अगदी कोणालाही न सांगता गुपचूप करायचा आहे.
नाहीतर मी असं असं करायले, तसं तसं करायले गावभर पिटवत बसू नका, कारण की तुम्ही सांगत बसताल आणि मग त्या उपायाचं काय फळ मिळणार नाही. उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सायंकाळी हा 5 नंतर तुम्ही उपाय केला तरी देखील चालेल, किंवा मग दिवसभरात तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल त्यावेळेस तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल. देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे, तुळशीजवळ दिवा लावायचा आणि आपल्या उंबरट्याच्या बाहेर देखील एक दिवा लावायचा आहे, जेणेकरून घरामध्ये जी काही सकारात्मकता आहे ती जास्त प्रमाणात जागृत राहील. मग हा उपाय त्यासाठी आपल्याला लागणार आहे बघा एक मातीची पंती. पंती घेताना अगदी स्वच्छ घ्या, म्हणजे ती अगोदर वापरलेली असणारी घेऊच नका. आपल्या मुलांसाठी उपाय करायचा आहे, मग नवीनच पंती घ्या. मग आपल्याला बघा एक धागा लागणार आहे यासाठी. आता पूजेचं साहित्य मिळतं ना, तिथं तुम्हाला बघा रक्षासूत्राचा धागा जो आहे तो मिळून जाईल. त्यानंतर दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे. आता मोहरीचं तेल जर तुमच्याकडे नसेल ऐनवेळी तर मग काय करा, जे तेल आहे ना ते वापरा जे तुमच्याकडे. मग आपल्याला यामध्ये काय करायचं आहे, 21 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत बघा. मग तांदूळ आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत आणि नंतर आपल्याला बघा 5 भीमसेनी कापराच्या वड्या देखील घ्यायच्या आहेत. त्याचा भुगा करून आपल्याला त्या कापराच्या वड्यांचा त्या तेलामध्ये टाकायचा आहे आणि आपल्याला 2 लवंगा देखील घ्यायच्या आहेत, फुलं असलेली लवंग घ्यायची बघा. त्यासोबत आपल्याला काळी मिरी देखील 2 घ्यायचे आहेत आणि थोडीशी आता मोहरीचं तेल नसेल तर थोडीशी मोहरी देखील घ्या, या दिव्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. दिव्याखाली आपण एक आसन घ्यायचं आहे, एक प्लेट घ्या किंवा मग तांदूळ घ्या त्या दिव्याखाली आणि आपल्याला हळदी कुंकू टाका आणि त्याच्यावरती हा दिवा ठेवा. कारण की बघा दिव्याच्या साक्षीने आपल्याला अगदी अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. दिव्याला देखील तेल हळदी कुंकू लावून घ्या. मग आता मातीच्या पंतीमध्ये आपण जे हे धागा, अक्षदा, भीमसेनी कापूर, लवंग, काळी मिरी या सर्व जी वस्तू आपण टाकलेल्या आहेत, आपण हा दिवा तयार केलेला आहे. आता दिव्याला आपण हळदी कुंकू देखील लावायचा आहे, फूल व्हायचं आहे, दिवा लावून घ्यायचा आहे. आता यानंतर आपण बघा आपल्या मुलाला देखील एक आसन द्यायचं आहे, आसनावरती बसवायचं आहे. बसवताना पूर्वेकडं तोंड करून बसवायचं आहे, फक्त दक्षिण दिशेला तोंड येणार नाही याची काळजी घ्या. त्यानंतर दिवा आपण मुलांवरून अगदी बघा आपल्याला 5 वेळा उतरायचा आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, आल्या गेल्याची कोण्या ग पापिनीची माझ्या बाळाला दृष्ट लागली, असं म्हणून आपल्याला हे 5 वेळा उतरून घ्यायचं आहे. आल्या गेल्याची काळीची का गोरीची कोण्या ग पापिनीची दृष्ट झाली माझ्या बाळाला, आणि ते उतरून द्यायचं आहे बघा. यानंतर हा दिवा आपण देवघरामध्ये ठेवायचा आहे. देवघरामध्ये ठेवल्यानंतर आपण एकदा विष्णू सहस्त्रनामाचे देखील पठण करायचं आहे. मग बघा आता विष्णू सहस्त्रनामाचे पठण करणं जर तुम्हाला शक्य नसेल, आता काही गृहिणींना नोकरीसाठीच देखील जायचं असते, मग काय करा तुम्ही, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण 108 वेळा करा किंवा मग श्री स्वामी समर्थ जरी म्हटलं तरी देखील चालेल. याची एक माळ जप केला तरी देखील चालेल. नंतर ज्या काही मुलांच्या समस्या आहेत समजा तुमच्या जीवनामध्ये, त्या सगळ्या माता लक्ष्मी, भगवान विष्णू किंवा मग आपल्या स्वामी महाराजांकडे व्यक्त करा आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा जो दिवा आहे तिथेच राहू द्या. काही वस्तू आहेत तर त्या तुम्ही अगदी कापराच्या साहाय्याने जाळून टाकल्या तरी पण चालेल. मग काय करायचं आहे आता, समजा आपण ह्याच्यामध्ये काळी मिरी लवंग टाकलं होतं, जर समजा हे पूर्ण जाळालं नाही तर मग काय करा, ह्याला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्या. किंवा मग बघा आता आपल्या प्रत्येकाच्याच गॅलरीमध्ये काही ना काहीतरी झाडं आहेतच बघा. मग काय करा, आता वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून देणं नाही झालं तर त्या वस्तू जळाल्या नाहीत त्यामध्ये थोडं पाणी टाका, हाताने त्या सगळ्या वस्तू कुस्करून द्या आणि दुसऱ्या फुलझाडांच्या कुंडीमध्ये ते साहित्य टाकून दिलं तरी देखील चालेल. अशा प्रकारे आपल्या मुलांसाठी उद्याच्या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा मुलांच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील आणि मुलांची अगदी प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होईल, केलेला अभ्यास लक्षात राहील, अभ्यास करायची इच्छा होईल, हट्टीपणा कमी होईल त्यांचा आणि आपलं देखील आईवडिलांचं मुलं नक्कीच ऐकतील, चिडचिडपणा करत असतील तो देखील कमी होईल. अशा प्रकारे हा उपाय तुम्ही नक्कीच काळजीपूर्वक करा. तर बघा तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.